नमस्कार, मी माया खिल्लारे. आपण पाहत आहात Aawaj vanchit bahujanancha. बातमी गोळेगाव येथून. गोळेगाव येथे कार्तिक पौर्णिमेनिमित्त कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. तालुका लोहा, जिल्हा नांदेड. दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तपोवन बुद्धभूमी गोळेगाव येथे कार्तिक पौर्णिमा मोठ्या श्रद्धा आणि उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी ठीक नऊ वाजता सूत्रपाठाने झाली. सूत्रपाठानंतर पूज्य भंते बोधिधम्मो यांच्या उपस्थितीत भोजनासाठी चारिका तसेच भव्य भोजनदान कार्यक्रम पार पडला. दुपारी ठीक बारा वाजता पूज्य भंते बोधिधम्मो यांची प्रेरणादायी धम्मदेशना झाली. यावेळी मोठ्या संख्येने उपासक, उपासिका, नागरिक, लहान मुलांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. या कार्यक्रमामुळे परिसरात धार्मिकतेचे, शांततेचे आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते.
आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे Aawaj vanchit bahujanancha, तुमचा हक्काचा आवाज.